चहासोबत खाल्ली जाणारी खारी तुम्ही घरी कधी करून बघितलात की नाही? आता ही तर मी करते, बघा परफेक्ट अशी जमली का नाही. दोन कप मैदा चाळून घेतला, थोडंसं मीठ घातलं, अर्धा चमच ओवा घातला, पाव कप इतकं तूप घालून पिठाला छान असं चोळून घेतलं. नंतर काय थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलं. एक दहा मिनटं भिजत बाजूला ठेवलं. नंतर साठासुद्धा करून घेतला. नंतर बघा ह्याचे चपातीला कसे गोळे करते तसे गोळे करून पाच चपात्या लाटून घेतल्या. त्यातलीच एक चपाती घेतली, त्याच्यावरती केलेला साठा लावून घ्यायचा, परत दुसरी चपाती घालायची, अशी एकावर एक पाच चपात्या घालायच्या आणि अशा प्रकारे घडी करून घ्यायची. नंतर आपल्याला पुन्हा ही लाटून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला लाटता येत नसेल तर सुकं पीठ भुरभुरून लाटलात तरीसुद्धा चालेल. जास्त पातळ लाटायचं नाही, थोडीशी जाडसर अशी मोठी चपाती लाटायची आणि मग खारी ज्या आकारामध्ये हवी त्याच्यामध्ये कापून घ्यायची. मग काय तेल हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये केलेल्या खाऱ्या घालून बारीक गॅसवरती तळून घ्यायच्या. बघा आता रिझल्ट तुमच्या समोर आहे, तुम्हीच सांगा मला खाऱ्या कशा झाल्यात. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या ॲरोवरती क्लिक करून पहा.